मग आता एवढी बात झाली हा, मग पांड्या मेला तुम्हाला माहित कसं नाही झालं?
आम्हाला माहीतच नाही ना काही.
होय बरं, मग ह्या अशी काय मग संध्याच परवा मी मग मी तिला नित्य बोलवले.
मग ती गावी ढग असेल, तिला कधी असेल.
मग आता त्या पांड्या मेला इवी मग तिघाच ताई इथं आलता बरं का, तर म्हची वाचल्या ना, तो गौशीत गौशीत इकडं आला.
हा? हा.
आता आला तर त्याला मी एवढी काकलूत येईना का एकदा जेवून जा का नाही, तर नाही जेवलं. तर त्याला मरणाला काय बरं झालं असेल, कधी त्याला हिरवा ढेकर नाही आला, पण पांडा मिळाला कशात, पोट दुख्याने मिळाला, एवढं कारणच झालं. मग कली आली ती नित्य आहे काय उपाय?
हो आहे.
मग त्या आका मेल्या ती त्यांनी त्याच झालं ना, मग ती वहिनी तर तशीच मेली, ती वाशिक होती, पण पांड्याला हिरवा ढेकर नव्हता. तो बिचारा एवढा साधा ना, नुसता बोबाजी खाई तो. तर मी तुम्हाला सांगू ना, तो तिघा चालता तर मी त्याला किती बोलवले, आता पिंट्याचा पनीर बिनीर आणतात का नाही, नुसता आणि पण काहीच नाही खात लोक. आता आपल्या तर आता कसं कौतुक झाले ना त्याचं. तर मी एवढी बोल ना तर बोलतो सखूबाई तू यारावलीस, म्हणलं का रवा, तर बोलतो एवढा दूध आहे का, नुसता त्या चित्तान करायचा झाला ना तरी दोन टॉप बोलतो लागतं दुधाच, एवढा दूध बोलतो आहे कोणच्या घरी, म्हणजे पनीरला बोलतो वऱ्याच्या वऱ्या येतात कुठून. मी बोलते खरीच सांगत असतो, पण आता येतोय दुकानात तर मग आता आणतात का नाही, मग आता बुवा माणसाला काय करशील सांग बरं, नुसती बुवा भाजी तरी माणूस किती खाईल.
हो ना. मला दिसला होता पण मी हटकलंच नाही.
हा हा हा
बेड्यात चालले ते टप घासायला. मी बोलले अरे भांडा तू कुठं चाललास?
हा
कुठे इकडंच चाललं. मग तो दुकानातच गेला असेल.
मग मग पै बरं, मग मारायला किती टाइम लागला हाय?
मग किती टाइम लागला?
मग असा मग त्याच बोलते ना मी, जवळपास हाय ना माणूस आका तेव्हाच त्याला भेटून घ्यायचं असतंय.
मग मला दिसला,
आपण काय बोलतो, ह्या जत्रेला गेल्यावर तेव्हा भेटू, त्याच्या पूजेला गेल्यावर तेव्हा बोलू, पण मना एव्हा जाता जाता राहिला मग चांगलं होतं ना, लय चांगलं होतं.
चांगला होता. मला दिसला ना, मी बेड्यात चालले होते.
तुम्ही बोलाच ना म्हणा, हम्म
बोलले ना काय रे भांड्याचा, मला तू भेटलीच नाही. ते चुकली ना बाई, जातच नाही म्हणे.
भेटच नाही हल्ली.
असं झालं,
इथं ग्यारा तिकडे ना, मग जाते तिकडे.
मग त्या
असं झालं.
वा मेलेल्या माणसाला तुम्ही आता असं म्हणजे तुम्ही तर सांगते आजच्या वरती येत नाही, नाही का, मेलेल्या माणसाला तुम्ही असं का?